नमस्कार, मी श्रीरंग खरे. मनी टाइम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सोमवारी मार्केट का पडलं याचं उत्तर टॅरिफ वॉर असं देता येईल. मात्र या पडझडीला फक्त हाच एक मुद्दा जबाबदार नाहीये. सेन्सेक्स आणि निफ्टी कोसळण्यासाठी अन्यही महत्त्वाची कारणं आहेत, ती जाणून घेऊया आणि गुंतवणूकदारांनी काय करायला हवं हे देखील पाहूया. मात्र त्याआधी पाहूया आजच्या टॉप टेन बिझनेस न्यूज. जागतिक बाजारातील पडझडीच्या रेट्यात सोमवारी भारतीय बाजारातही मोठी पडझड झाली. निफ्टी दिवसभर नऊशे पेक्षा जास्त अंकांनी कोसळलेला होता, तर सेन्सेक्स काही क्षणांसाठी साडेतीन हजार अंकांनी गडगडला होता. मोठ्या चढउतारांच्या सत्रात गुंतवणूकदारांचं तब्बल एकोणीस लाख कोटींचं नुकसान झालं. बाजार बंद होताना सेन्सेक्सनं खालच्या पातळीवरून हजार अंकांची रिकव्हरी दाखवली, तर निफ्टीमध्ये देखील दमदार खरेदी झाली. अमेरिकेच्या समसमान कर आकारणीनं अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला ब्रेक लागण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे तेथील कंपन्या I T उद्योगांवर करत असलेला खर्च मर्यादित ठेवतील आणि पर्यायानं याचा फटका भारतीय I T कंपन्यांना बसेल अशी भीती व्यक्त केली जाते. त्यामुळे भारतीय I T कंपन्यांचे शेअर गेल्या दहा दिवसांपासून घसरत आहेत. दहा दिवसात I T कंपन्यांचा निर्देशांक चौदा टक्के गडगडलेला आहे. बाजार कोसळण्याच्या महत्त्वाच्या कारणांमध्ये परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांची विक्री हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. एप्रिल महिन्याच्या पहिल्या दिवसांपासून आजपर्यंत परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांनी दहा हजार तीनशे पंचावन्न कोटी रुपयांचे शेअर्स विकलेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून बाजार कमजोर असताना पाय घट्ट रोवून उभं असलेलं बँकिंग क्षेत्र देखील सोमवारी कोसळलं. बँक निफ्टी साधारण दोन हजार अंकांनी घसरला. खासगी आणि सरकारी बँकांमध्ये विक्रीचा जोर जास्त होता. बाजारातील पडझडीमध्ये भारतातील अब्जाधीशांचं दहा अब्ज डॉलरचं नुकसान झालंय. मुकेश अंबानींची संपत्ती तीन पूर्णांक सहा अब्ज डॉलरने घसरलेली आहे, तर सावित्री जिंदाल यांच्या संपत्तीत दोन पूर्णांक दोन अब्ज डॉलरची घसरण झाली, तर शिव नाडार यांच्या एकूण संपत्तीपैकी एक पूर्णांक पाच अब्ज डॉलर्सचा चुराडा झाला. अमेरिकन सम अमेरिकन समसमान कर आकारणीचा भारतीय अर्थव्यवस्थेच्या विकास दरात जेमतेम शून्य पूर्णांक तीन टक्के घट होईल असा अंदाज जपानी गुंतवणूकदार कंपनी नमुरानं व्यक्त केलेला आहे. नमुराच्या चीफ इकॉनॉमिस्ट सोनल वर्मा यांनी एनडीटीव्ही प्रॉफिटची बातचीत करताना हा अंदाज वर्तवलाय. शून्य पूर्णांक तीन टक्क्यांची घसरण भरून काढण्यासाठी सरकारी पातळीवर वेगळे प्रयत्न करावे लागतील असंही नमुराचं म्हणणं आहे.
भारतीय बाजारात पडझड झालेली असली तरी दिवस अखेर बाजारानं दाखवलेल्या रिकव्हरीनं आशियाई बाजारांमध्ये भारत वेगळा ठरला. आशियाई बाजारांमध्ये सर्वात कमी घसरण भारतीय शेअर बाजारात झालेली बघायला मिळाली. सोमवारपासून रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची तीन दिवसीय बैठक सुरू झाली. या बैठकीच्या शेवटी म्हणजे नऊ तारखेला गव्हर्नर संजय मल्होत्रा नव्या आर्थिक वर्षातील पहिला पतधोरण आढावा जाहीर करतील. यावेळी ते रेपो रेट दरात पाव टक्का ते अर्धा टक्का कपात करण्याची शक्यता आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या उत्पादन शुल्कामध्ये दोन रुपये वाढ करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. सरकारी तेल मार्केटिंग कंपन्या या शुल्कापैकी बहुतांश भाग आपल्या खिशातून भरतील आणि ग्राहकांना त्याचा फारसा फटका बसणार नाही अशी सध्याची स्थिती आहे. बाजारामध्ये पडझड झाल्यानंतर त्याचं विश्लेषण करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण पैसा हा कष्टाचा असतो. ही पडझड किती काळ चालणार, दीर्घकाळ मंदीची ही चाहूल आहे का, त्याकडे कसं बघितलं पाहिजे हे सांगण्यासाठी आपल्यासोबत फंडामेंटल आणि टेक्निकल या दोन्ही दृष्टीनं बाजाराकडे बघणारे तज्ज्ञ सहभागी होत आहेत. त्यांचं दोघांचंही स्वागत करूया. दौलत कॅपिटलचे हेड ऑफ रिसर्च केदार कदम आणि कोटक सिक्युरिटीजचे टेक्निकल अनालिस्ट अमोल आठवले हे आजच्या कार्यक्रमात स्व-, सहभागी झालेत. या दोघांचं स्वागत करतो आणि पहिला प्रश्न केदार कदम यांना आहे. बाजारातला करेक्शन अजून पूर्ण झालेलं नाहीये असं तुम्ही मनी टाइममध्ये वारंवार सांगत होतात. गेल्या तीन चार दिवसात तुमचं म्हणणं खरं होताना दिसतंय. आता पुढे बाजार कुठे जाईल असं तुम्हाला वाटतंय?
तेव्हा ज्या प्रकारचं सध्या सेल ऑफ चाललंय मार्केटमध्ये, म्हणजे आपल्याच नाही पण हा ग्लोबल सेल ऑफ चालू आहे आणि त्याचा पेस बघता हे आत्ताच थांबेल, पटकन थांबेल हे सांगणं कठीण आहे. म्हणजे निश्चितच तुम्ही निर्धास्तपणे बाईंग करू शकता आता, अशी सिच्युएशन नक्कीच नाहीये मार्केटमध्ये. त्यामुळे कॉशन हेच ऍडवाइज आहे मार्केटमध्ये सध्या. आणि बाजार हा ज्या पेसने पडतोय ही खरंच आता थोडीफार भयावह परिस्थिती आहे. पण लॉंग टर्म इन्व्हेस्टर्सनी घाबरून जाण्याचं कारण नाहीये. तुमच्याकडे जर चांगले स्टॉक्स असतील तर तुम्ही होल्ड करू शकता. जर काही वीक स्टॉक्स असतील तुमच्या पोर्टफोलिओमध्ये तर ही करेक्शनही जरी असलं तरी ही संधी मानून तुम्ही त्याच्यातून एक्झिट करू शकता आणि टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करणं ऍडवायझेबल राहील. तुमचा प्रश्न स्पेसिफिकली आन्सर करायचा तर नाही, मला नाही वाटत बाजारची मंदी पटकन थांबेल. आणखीन थोडा फॉल येऊ शकतो मार्केटमध्ये.
बरं, पण ही पडझड अपेक्षित होती तुम्हाला? ज्या पद्धतीनं तुम्ही बाजार वाचण्याचा प्रयत्न करत होतात त्या पद्धतीनं हे एक्सपेक्ट होतं की इतकं मार्केट पडेल म्हणून?
तुमचा आवाज येत नाही.
बाजार ज्या पद्धतीने पडला हे तुम्हाला एक्सपेक्ट होतं का की इतकी मोठी कोसळण होईल म्हणून?
हॅलो,
केदार कदम, तुम्हाला आवाज येतोय?
आवाज येत नाही.
मी केदार कदम यांच्याकडे जाणार आहे, मात्र अमोल आठवले आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना प्रश्न विचारूया की बाजारामध्ये व्हॉलेटिलिटी ही खूप जास्त आहे, तर हे नेमकं कशाचं द्योतक म्हणायचं?
मार्केट बघितलं तर I think हे व्होलाटाईल जे व्होलॅटिलिटी जी वाढली, व्होलॅटिलिटीचा अर्थ असा आहे की तीव्र चढ आणि उतार हे मार्केटमध्ये बघायला मिळालेले आहेत. आता तुम्ही जर याच्यामध्ये बघितलं, निफ्टीमध्ये बघितलं तर चार मार्चच्या आसपास असं झालं होतं की मार्केटने एक बॉटम बनवला होता आणि निफ्टी जर तुम्ही तिकडनं बघितलं तर साधारणतः एकोणीसशे पॉईंटची रॅली झाली होती पॉझिटिव्ह साईडला आणि आज एका महिन्याच्या आत मार्केटमध्ये परत निफ्टीमध्ये एकोणीसशे पॉईंटचा आपल्याला फॉल बघायला मिळालेला आहे.
हम्म.
सो ट्रेंड आता जरी डाऊन असला तरी व्होलॅटिलिटी जी आहे म्हणजे तीव्र चढ उतार जे आहेत मार्केटमध्ये ते दोन्ही बाजूला आपल्याला बघायला मिळतात. मार्केट वाढतानाही तेवढंच वाढतंय आणि पडतानाही तेवढंच पडतंय.
हम्म.
सेन्सेक्समध्ये जर आपण विचार केला तर पाच हजार पाचशे पॉईंटचा साधारणतः फॉल झालेला आहे. तर तुम्ही म्हणता हे कशाचं लक्षण असेल तर माझ्यामते जो काही ग्लोबल सिनॅरिओ बदललेला आहे आत्ताच्या वेळेला त्याच्यामुळे ग्लोबल मार्केटमध्ये वाढणारी अनसर्टनिटी, त्याच्याबरोबरच आलेली एक फिअर की आता फ्युचर मार्केट डायरेक्शन किंवा जे मंदीचं सार मंदी पुढे येऊन येईल का, की या सगळ्या गोष्टींमध्ये जी अनसर्टनिटी वाढलेली आहे त्यामधनं हे कुठेतरी व्होलॅटिलिटी इंडेक्स हा त्याच्यावर प्रभाव करतो आणि तो एकदम ड्रास्टिकली वाढल्यामुळे मार्केटमध्ये एकदम फार कमी वेळामध्ये फार मोठ्या ऍक्टिव्हिटीज होताना आपल्याला दिसत आहेत.
हम्म. हम्म.
आणि हा फक्त असं नाही की इन्व्हेस्टर करताच प्रॉब्लेमचा प्रश्न आहे, हा इव्हन ट्रेडर्स हे आहेत त्यांना सुद्धा त्यांची रिस्क मॅनेज करणं किंवा त्यांना सुद्धा त्यांच्याप्रमाणे ऍडजस्ट करणं हे प्रचंड अवघड असलेलं आत्ताचं काम आहे. तर व्होलॅटिलिटी हा एक मेजर कन्सर्न राहील. आजचा जर आपण व्होलॅटिलिटी इंडेक्स जर तुम्ही बघितलात तर एका दिवसामध्ये सिक्स्टी पर्सेंट त्याच्यामध्ये गेन झालेला आहे.
हम्म.
अराउंड एकवीस बावीसचा वीक्स हा तुम्हाला बघताना मिळतो आहे. तर तुम्ही परत तुम्ही तुमच्याच प्रश्नाकडे येतो, I think volatility वाढणं आणि अशी नॉन डायरेक्शनल जे दोन्ही बाजूला व्होलॅटिलिटी वाढणं याचा जर आन्सर काढायचं झालं तर माझ्या मते हे एक वाढणार वीक सेंटिमेंट, जे मार्केटमध्ये असलेली अनिश्चितता, थोडंसं मंदी ग्लोबल सिनॅरिओमध्ये येईल का याच्यावरची असलेली अनिश्चितता आणि प्रॉफिट बुकिंग, या तिघांचं जर आपण कॉम्बिनेशन केलं त्याचं I think impact असा दिसतोय की मार्केटमध्ये ओव्हरऑलच निफ्टीमध्ये आणि स्टॉक्समध्ये आपल्याला व्होलॅटिलिटी खूप वाढताना दिसत आहे.
हम्म. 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 बरं, आपण बातम्या ज्या सांगत होतो त्यामध्ये एक उल्लेख केलेला होता की भारतीय शेअर बाजार हा आशियाई शेअर बाजारामध्ये वेगळा ठरलेला दिसला, कारण आपल्याला एक रिकव्हरी देखील आलेली बघायला मिळाली. अशी काय सेक्टर्स आहेत, कुठल्या सेक्टरमध्ये रिकव्हरी झाल्याचं शेवटी शेवटी बघायला मिळालं किंवा कुठली सेक्टर्स इंटॅक्ट राहिलेली आहे असं तुम्हाला वाटतंय?
हा प्रश्न मला आहे.
हो अमोलजी बोला.
अच्छा, आता जर आपण मार्केट बघितलं तर सगळ्यात असे सेक्टर्स याच्यामध्ये फोकसमध्ये राहिले होते ज्याच्या डायरेक्ट रिलेशन जर आपण बघतोय की जे मार्केट किंवा ग्लोबल मार्केटशी कनेक्टेड नाहीयेत त्या सेक्टर्समध्ये थोडंसं सेंटिमेंट आपल्याला अजूनही चांगलं होताना दिसलं. पण याच्याच बरोबर जे क्लोजली कनेक्टेड आहेत सेक्टर्स जसे I T आहे, मेटल आहे किंवा जे रिसेशनमध्ये अजून ज्या सेक्टरचा प्रभाव ज्यांच्यावर येऊ शकतो, आज फार्मा पण त्याच्यामध्ये दोन दिवसापूर्वी इन्क्लूड झालं, त्या ज्या सेक्टर्समध्ये आहेत ते सोडून जर आपण जर बघितलं तर फायनान्शियल स्टॉक्स हे किंवा फायनान्शियल इंडेक्स जर तुम्ही विचार कराल तर त्याच्यामध्ये असं झालेलं आहे की ओव्हरऑलच या वर्षापासून जरी आपण बघितलं तरी हा एवढ्या मोठ्या करेक्शनचा प्रभाव हा त्याच्यावर पडताना दिसत नाहीये. एकीकडे आपण फायनान्शियल बरोबर त्याच्यामध्ये प्रायव्हेट बँक्स जर आपण ऍड केल्या तर त्याच्यामध्ये पण आपल्याला दिसेल की ते स्टॉक्स त्यातले बरेचसे प्रायव्हेट बँकचे स्टॉक्स हे तुम्हाला फिफ्टी टू वीक्स हाय लावताना दिसत होते. आत्ताच्या जरूर आत्ता जे करेक्शन झाले त्याच्यात कॉन्ट्रीब्युट झाले, पण तुम्ही जर त्याचे मोठे सेटअप्स बघाल, वीकली चार्ट्स बघाल किंवा मंथली चार्ट जर बघाल तर तिथे कुठेही बाजारामध्ये त्यांना तिथे कुठेही चार्ट्सवर तिथे डेंट आलेला त्याच्यामध्ये दिसत नाहीये. त्याचबरोबर जेव्हा मार्केट अनसर्टनिटी वाढते त्याच्यामध्ये एफ एम सी जी सारखे काही इंडेक्स आहेत जे सेफ आहेत कम्पॅरेटिव्हली, ज्याच्यावर क्रूड ऑइल जे करेक्शन्स येत आहे त्याचा एक इम्पॅक्ट होताना तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतोय. असे काहीसे जे सेक्टर्स आहेत किंवा ॲग्रिकल्चरल बेस्ड जे स्टॉक्स आहेत जसं चंबल फर्टिलायझर्स सारखे स्टॉक्स आहेत ते कुठेतरी मार्केटपेक्षा थोडेसे वेगळे आत्ता तरी परफॉर्म करताना आपल्याला दिसत आहेत किंवा त्यांच्यावर येणारा इम्पॅक्ट आपल्याला असं म्हणता येईल की हा काही खूप मोठा इम्पॅक्ट आपल्याला होताना त्या स्टॉक्सवर आत्ता तरी दिसत नाही.
बरं, आणि जर आपण निफ्टी आणि सेन्सेक्सबद्दल बोलायचं झालं तर या दोन्हीसाठी महत्त्वाच्या लेव्हल्स कोणत्या द्याल? कारण बरेच लोक आहेत ज्यांना ही गोष्ट जाणून घ्यायची की बाजारामध्ये भविष्यात काय होऊ शकतं.
बघा, आपण आत्ता जर बघितलं तर सगळ्यात इमिजिएट जर आपण सपोर्ट लेवल निफ्टीच्या दृष्टीने विचार केला तर ती बावीस हजाराची राहील, जी आज सकाळी ब्रेक जरूर झाली होती, पण इव्हेंच्युअली जसं मार्केट क्लोज होता होता मार्केटमध्ये एक पुलबॅक रॅली ट्रिगर झाली आणि जसं तुम्ही सांगितलं की आपल्या मार्केटमध्ये कम्पॅरेटिव्हली चांगला सिनेरिओ झाला एक गॅप डाऊन नंतर, तर त्याच्यामध्ये एक बावीस हजार ही एक इम्पॉर्टंट लेवल राहील काही दिवसांकरता.
बरं. हं.
तरी जर सस्टेन झाली तर त्याच्या खाली त्याच्यावरती मार्केट कुठेतरी बावीस सहाशे आणि बावीस आठशे या बाजूला जाताना दिसेल निफ्टी, कारण मध्ये एक गॅप डाऊन ओपन होतं आणि एक मोठी गॅप ओपन आहे, तर आपण नॉर्मल रिट्रेसमेंट जरी पकडली तरी मार्केट निफ्टीमध्ये जर बाउन्स बॅक आला, टेक्निकल रिकव्हरी जर आली तर बावीस सहाशे बावीस आठशेच्या लेवल या वरच्या बाजूला होताना दिसत आहेत. ऑन the flip side म्हणजे दुसऱ्या बाजूला जर आपण त्याचे सपोर्ट झोन बघायला गेलं तर नॅचरली जो आज पहिला सपोर्ट जो आहे तो एक पॅनिक लो जो आज लागला होता तो बावीस आठशेच्या आसपास लागला होता, तर त्या लेवलवर लक्ष राहीलच, कारण तो आजचा ओपनिंग होता आणि याच्यामध्ये ग्लोबल सेटअप पण वीक होता आणि एकदम गॅप डाऊन झालेली ती एक लेवल आहे, त्यामुळे बावीस आठशे कडे पण फोकस राहील. आणि एक त्याच्या खाली जर आपण पॅनिक लेवल पकडली तर बावीस पाचशे हा एक बावीस पाचशे ते बावीस आठशे हा एक रेंज राहील, हा एक झोन राहील ज्याच्यामध्ये एक स्ट्रॉंग सपोर्ट आपल्याला शॉर्ट टर्म मध्ये किंवा इव्हन मीडियम टर्म मध्ये सुद्धा बघायला मिळेल. सेन्सेक्सच्या दृष्टीने विचार केला तर बहात्तर हजार पाचशे ज्याच्यावरती आज सेन्सेक्स लकीली क्लोज झालेला आहे.
थोडंसं तुम्ही थोडं स्पष्ट करून सांगा, खालची लेवल नेमकी किती असेल, एकवीस हजार का बावीस हजार?
आणि
थोडंसं कन्फ्युजन होतं.
अच्छा अच्छा एकवीस आठशे आणि एकवीस पाचशे तुम्ही धरू शकता.
ओके ओके
ते मी म्हणताना बावीस आठशे I think बोललं गेलं, एकवीस आठशे आणि एकवीस पाचशे. आजचा लो जर आपण बघितला तर साधारण तो आजचा लो येतो आपला एकवीस सातशे त्रेचाळीसचा.
हां
एकवीस या आता नंबर फॅमिलियर नाहीये, बावीस पर्यंत फॅमिलियर होतो, हे आम्हालाही थोडंसं ब्रेनमध्ये जायला वेळ लागतोय कदाचित. तर बावीस आठ एकवीस आठशे आणि एकवीस पाचशे तुम्ही सपोर्ट धरू शकता.
बर
सेन्सेक्स मध्ये जर आपण विचार केला तर बहात्तर पाचशे हा एक इम्पॉर्टंट सपोर्ट झोन राहील, त्याच्या वर जर राहिला सेन्सेक्स तर कुठेतरी आपल्याला पुल बॅक कंटिन्यू होताना दिसेल.
ओके. केदार सरांकडे जातोय. केदार सर, माझा आवाज येतोय तुम्हाला?
हा, सॉरी, मी येतोय आवाज. हा.
हा, पुढचा प्रश्न केदार कदम यांना आहे. केदार सर, जर आपण आजची परिस्थिती बघितली, निफ्टी आणि सेन्सेक्स या दोन्ही मध्ये आपल्याला मोठी घसरण झालेली बघायला मिळते. बाजारामध्ये स्टॉक हे फंडामेंटली मजबूत आहेत, मात्र त्यांचं आता व्हॅल्युएशन कमी झालेलं आहे, स्वस्तामध्ये उपलब्ध आहेत. तिमाही निकाल काही दिवसात येतील, पतधोरण आढावा जाहीर होईल ज्यामध्ये रेटकट होऊ शकतात. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करता आता कुठली सेक्टर ही गुंतवणुकीसाठी आकर्षक बनल्याचं तुम्हाला बघायला मिळतंय? आणि जर आपण दृष्टिकोन जर ठेवला तर तो तीन ते सहा महिन्याचा कालावधी डोळ्यासमोर ठेवला तर या कालावधीसाठी कुठली सेक्टर ही चांगली असू शकतात असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच मी असं सांगेन की आता जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ती तुम्ही चार ते सहा महिन्याचा उद्देश ठेवून नका करू. तुमचं टाइम होरायझन ऍटलिस्ट पुढची तीन ते चार वर्ष असलं पाहिजे, ही पहिली गोष्ट. कारण आता जी काही व्हॉलेटिलिटी आपण एक्सपिरियन्स करतोय मार्केटमध्ये ही ऍटलिस्ट पुढची तीन ते चार महिने नक्की निश्चितच राहील. आणि याच्यामध्ये असं नाही होणार की मार्केट एका दिशेनेच सरसकट खाली जाईल, याच्यामध्ये काही रॅलीज सुद्धा येऊ शकतात. तर प्रत्येक जो सिव्हिअर फॉल येईल त्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे ज्या सेक्टर्समध्ये सध्या खूप सेलिंग सुरू आहे आणि आता जसं काय अर्निंग सीझन लगेचच सुरू होईल, त्यामध्ये जी मॅनेजमेंटची कमेंट्री असेल त्या विचार करता तुम्ही कंपनी स्पेसिफिक कॉल घेतला तर चांगलं होईल rather than sector specific approach. कारण गेल्या दोन तीन वर्षांमध्ये आपण असं बघितलंय की एक जेव्हा ज्यावेळी एका पर्टिक्युलर सेक्टरमध्ये रॅली आली त्यावेळी त्या सेक्टरमधल्या ज्या काही कंपनी आहेत त्या सर्वच वाढल्या. हाऊएव्हर आता इथून पुढे जे मार्केट येईल म्हणजे ऍटलिस्ट पुढचे बारा ते अठरा महिने ते मार्केट हे स्टॉक पिकरचं मार्केट असेल. तुम्ही फक्त सेक्टरवर रिलाय राहून तुमची इन्व्हेस्टमेंट नाही करू शकत.
हम्म
त्यातल्या जर तुमच्या प्रश्नाला उत्तर द्यायचं म्हटलं तर आता रादर दॅन अट्रॅक्टिव्ह सेक्टरपेक्षा तुम्ही कुठे you know लपायला जागा आहे, म्हणजे आता जसं अमोल म्हणाला की F M C G, pharma हे सगळे डिफेन्सिव्ह सेक्टर आहेत.
हम्म
तर या सेक्टरमध्ये तुम्ही थोडी थोडी बाईंग करायला हरकत नाही.
हम्म.
आता ऑब्व्हियसली युएसने अजूनपर्यंत फार्मा सेक्टरवर टॅरिफ लावलेले नाहीयेत, ते अंडर रिव्ह्यू आहेत. पण मला वाटत नाही की फार हेवी टॅरिफ फार्मा सेक्टरवर ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशन लावेल, कारण त्याचा परिणाम डायरेक्टली युएसच्या लोकांच्या हेल्थकेअर कॉस्टवरती होईल.
बरोबर.
त्यामुळे तिथे जर एखादा सिव्हिअर रिॲक्शन आलं फार्मामध्ये तर माझ्या दृष्टीने ती एक चांगली बाईंग ऑपॉर्च्युनिटी राहील. आणि पुढे जाऊन जर तुम्ही बघितलं तर ज्याप्रमाणे आपण एक कॅपेक्स सायकल म्हणतो, तिथे फार पडझड झालेली आहे त्या क्षेत्रामध्ये, तर तिथे काही सिलेक्टिव्ह बाईंगही तुम्ही करू शकता.
बरं अमोलजी, तुम्हालाही हाच प्रश्न आहे, तुम्हाला कोणती सेक्टर टेक्निकल अनालिसिसच्या जोरावर तुम्ही सजेस्ट करू शकता गुंतवणूकदारांसाठी?
प्रश्न परत रिपीट करू शकता?
सध्याची जी परिस्थिती आहे आणि दोन गोष्टी आहेत की एकतर तिमाही निकाल येणार आहेत आणि रिझर्व्ह बँकेचं क्रेडिट मॉनिटरी पॉलिसी येणार आहे, तर या दोन सिनारिओमध्ये आणि आत्ता जे करेक्शन बघायला मिळत आहे, कोणती सेक्टर ही गुंतवणूकदारांसाठी आकर्षक झाली असं तुम्हाला वाटतं?
बघा, I think थोडंसं आत्ता बघितलं तर आपले लोकल जे काही ट्रिगर्स आहेत त्याच्यामध्ये तुम्ही क्वार्टरली रिझल्ट्स आणि पॉलिसी म्हणलं, त्याचा इम्पॅक्ट मार्केट कसा घेईल आणि शॉर्ट रन मध्ये कसं चालेल हे सांगणं अवघड आहे.
हम्म.
कारण आत्ताची जे आपला फॉल आहे तो लार्जली आपण ग्लोबल मार्केट्सला फॉलो करतो आहे, त्यामुळे आपल्यामध्ये होणारे चेंजेस हे लॉंग टर्मसाठी किंवा मिडियम टर्मसाठी डेफिनेटली थोडेसे प्रॉमिसिंग असू शकतात.
हम्म.
पण ओव्हरऑल जोपर्यंत ग्लोबल सिनॅरिओ बदलत नाही तोपर्यंत इव्हन चांगले स्टॉक्स असो किंवा जे परफॉर्मिंग सेक्टर्स असो तेही थोडेसे मागेच राहण्याची शक्यता जास्त वाटते.
हम्म.
पण ओव्हरऑल जर आपण आता विचार केला तर माझ्या मते बँकिंग स्टॉक्सकडे फोकस नक्कीच राहील, कारण आरबीआयची पॉलिसी वगैरे पण आहे. दुसरी गोष्ट की त्यांचे चार्ट्स चांगले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये कुठेही मेजर सेल ऑफ किंवा मेजर चेंज झालेला दिसत नाही. आणि मार्केटमध्ये जर बाउन्स बॅक यायचा झाला तर एकीकडे I T खराब आहे, दुसरीकडे ऑइल अँड गॅस खराब आहे सेक्टर, तर बँकिंगचा रोल इम्पॉर्टंट राहील. बँक निफ्टी जर मोमेंटम पॉझिटिव्ह साईडला वाढत गेलं तर मार्केटमध्ये रिकव्हरी यायला अजून एक हेल्पिंग हँड जसं याला म्हणतात ते एक महत्वाचं ठरेल.
हम्म.
त्याच्याच बरोबर I think जर क्रूड आपण बघितलं, ज्या पद्धतीनं क्रूड पडते तर साधारण पेंट स्टॉक्सकडे पण लक्ष राहील किंवा एअरलाईन स्टॉक्सकडे पण लक्ष राहू शकतं की जे जे त्यांना बेनिफिट, जे त्यांना डायरेक्ट बेनिफिट होतोय त्याच्यामध्ये.
हम्म.
मेन जे क्रूड रिलेटेड स्टॉक आहेत ते ते कदाचित व्होलाटाईल आहेत, अनसर्टन आहे, कारण त्यांचा परफॉर्मन्स पुढे कसा राहील हे सांगणं थोडंसं डिफिकल्ट आहे. पण हे दोन तीन सेक्टर जरूर आहेत ज्याच्यावर वॉच आम्हाला ठेवा म्हणजे ठेवलायला ठेवायला आवडेल रादर.
हम्म. बरं केदारजी, तुम्हाला प्रश्न आहे की जेव्हापासून डोनाल्ड ट्रम्प यांनी राष्ट्राध्यक्ष पदाची सूत्र हातात घेतलेली आहेत, I T कंपन्यांसाठी फार काही चांगले दिवस आलेले नाही आहेत असं वाटायला लागलेलं आहे. वाईट, खूप वाईट आणि अतिशय वाईट अशी परिस्थिती I T कंपन्यांसाठी बनत चाललेली आहे. जर अशा परिस्थितीमध्ये I T सेक्टरसाठी तुमचं सजेशन काय आहे? आता काही दिवस या शेअर्सपासून लांब राहावं का आता गुंतवणूक करावी त्याच्यामध्ये?
I think या क्वार्टरचा जो रिझल्ट येईल त्याच्यानंतर तुम्ही त्या क्षेत्रामध्ये थोडी थोडी बाईंग करू शकता.
बर.
त्याचं एक कारण आहे की याच्यामध्ये मेजर अर्निंग्स मध्ये खूप टर्नअराउंड असं नाही आहे, बट करेक्शन नंतर तिथे व्हॅल्युएशन मल्टिपल्स थोडे अट्रॅक्टिव्ह झालेले आहेत.
हम्म.
आणि दुसरा महत्वाचा भाग आहे ना, ह्याच्यातही तुम्हाला सिलेक्टिव्ह राहायला पाहिजे I T मध्ये, की ती कंपनी कुठल्या सेगमेंटला कॅटर करते, नक्की तिचं टार्गेट सेगमेंट काय, क्लिंटल काय, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघाव्या लागतील. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ना, I T कंपन्यांमध्ये त्यांची बॅलन्स शीट खूप स्ट्रॉंग असते. हा कॅश रिच बिझनेस आहे, तर फार करेक्शन झालं ना तर तिथे कदाचित एक बायबॅकची सुद्धा संधी येऊ शकते. म्हणजे कंपनी बायबॅकसाठी जाऊ शकते आणि मग त्याच्यामध्ये इन्व्हेस्टर्सना एक चांगली एक्झिट मिळू शकते.
अच्छा. हम्म.
तर येस, आता सध्या तरी पेनफुल टाइम तर आहेच नक्की I T क्षेत्रासाठी, आणि या क्वार्टरचे जे रिझल्ट कमेंटरी येईल ती खूप महत्वाची राहील, ज्याच्यामध्ये त्या कंपनीज आपल्याला गायडन्स प्रोव्हाइड करतील.
बर.
जर आता मला घ्यायचा आहे का असा जर प्रश्न तुम्ही विचारलात तर मी आता नाही घेणार.
<laughs> ओके. अमोलजी, पुढचा प्रश्न तुम्हाला आहे की ज्यांच्याकडे शेअर्स आहेत आणि ज्यांना प्रॉफिट झालेला आहे त्यांनी हा प्रॉफिट बुक करून शांत बसावं का अजून होल्ड करावं?
<laughs> एका वाक्यात उत्तर देणं अवघड आहे खरं तर, कारण कुठल्या अँगलनी घेतलेत त्यांनी, कुठल्या स्टोरीवर घेतले ते सांगणं अवघड आहे. शॉर्ट टर्मचं आत्ता मात्र आपण जर बघितलं तर असं काही असं काहीसं कंडिशन आहे की एक टी ट्वेंटीचीच मॅच आहे शॉर्ट टर्म ट्रेडर्स करता, परंतु विकेट्स असं आहे की त्याच्यामध्ये स्विंग पण होतोय आणि स्पिन पण होतोय, तर एकशे तीस एकशे चाळीस रन सुद्धा खूप मोठा स्कोर मानला जाईल अशा काहीसा आत्ता सिनॅरिओ आहे. तर माझ्या मते रिस्क मॅनेजमेंट ही एक टॉप टॉप प्रायोरिटी राहील आत्ताचा ओव्हरऑल सेटअप बघता. आणि जे फ्रंटलाईन स्टॉक आहेत ते जनरली जेव्हा व्होलॅटिलिटी वाढते तेव्हा हे ऑपॉर्च्युनिटी सुद्धा देतात इन्व्हेस्ट करायची लॉंग टर्म ट्रेड किंवा शॉर्ट टर्ममध्ये बघायचं झालं तर. पण डेफिनेटली जे मिड कॅप आहेत आणि जे खूप हाय व्हॅल्युएशन्सला आहेत किंवा जे स्मॉल कॅप आहे ज्याच्यामध्ये कॉन्फिडन्स लो आहे त्या स्टॉक्समध्ये डेफिनेटली जर पुल बॅक रॅली तुम्हाला इथून पुढे बघायला मिळाली तर त्यातनं थोडंसं बाहेर पडणं हे रिस्कच्या दृष्टीने ओव्हरऑल सिनॅरिओ बघता इम्पॉर्टंट आहे. ऑन the flip side जसं हे एक्स्ट्रीम व्होलॅटिलिटी हे जे ब्ल्यू चिप स्टॉक्स आहेत किंवा गुड क्वालिटी फंडामेंटल स्टॉक्स आहेत त्याच्यावरती जर तुम्ही फोकस करून जर एक मीडियम टर्म आणि एक थोड्या थोड्या ट्रान्सेसमध्ये जर त्याच्याकडे लक्ष दिलं तर ते एक सुद्धा प्रॉमिसिंग स्ट्रॅटेजी ठरायची शक्यता जास्त आहे.
हं. अमोलजी, पुढचा प्रश्न तुम्हालाच आहे. मगाशी तुम्ही तेल कंपन्यांबद्दल ओझरता उल्लेख केलेला होता, मात्र थोडंसं विस्तारानं जाणून घ्यायचं आहे, कारण आज एक महत्त्वाची घडामोड त्या संदर्भात झालेलीच आहे. आपण बघतोय जेव्हा अर्थव्यवस्था मंदीकडे जाते तेव्हा कच्च्या तेलाचे भाव घसरतात असा आतापर्यंतचा अनुभव आहे. आता एक्साईज ड्युटी वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे, कच्चं तेल घसरलेलं आहे जागतिक पातळीवर, तर अशा पा परिस्थितीमध्ये ऑइल सेक्टरचे स्टॉक आपल्याकडे असणं, आत्ता घेणं हे फायदेशीर ठरेल का अजून थोडं थांबायला पाहिजे?
थांबलेलं बरं खरं तर कदाचित डेफिनेटली जे like I O C, B P C L, H P C L यांच्याकडे फोकस जातोच आहे.
बरं
दुसरी गोष्ट, आपण जर चार्ट्समध्ये जरी बघितलं तरी कुठेही त्यांच्यामध्ये मेजर डीप कट्स दिसत नाहीयेत. परंतु झालंय असं की ओव्हरऑल मार्केटमध्ये हे नॉर्मल करेक्शन नाही आणि हे ज्या पद्धतीनं पडतायत ते पण स्टॉक्स थोडेसे स्ट्रगल होताना दिसत आहेत. आणि जर कंडिशन सुधारले आणि क्रूडनी जर शार्प बाउन्स बॅक केला तर मग परत शॉर्ट टर्ममध्ये त्यांचा सिनॅरिओ थोडासा डिस्टर्ब होण्याची शक्यता आहे. माझ्या मते जर ऑइलमध्ये बघायचं झालं तर थोडासा वेट अँड वॉच केलेलं बरं. पण जसं मी आधी सांगितलं होतं की ऑइल ओव्हरऑल ऑइलचं कॉस्टिंग जे आहे ते खाली आल्यामुळे जसं काही पेंट कंपनीज आहेत किंवा एअरलाइन्स कंपनीज आहेत किंवा तुम्ही अगदी सिमेंट पर्यंत जरी गेलात तर त्या याच्यावरती फोकस करणं इम्पॉर्टंट राहील. एक तर ते टर्न अराउंड पण व्हायची शक्यता जास्त चांगली आहे आणि त्यांचा ग्लोबल कनेक्ट पण इतकासा फारसा दिसून येत नाहीये. तर माझ्या मते H P C L, B P C L, I O C मध्ये थोडंसं वेट अँड वॉच राहावा किंवा बाकी जे कोर ऑइल कंपनीज आहेत ते थोडेसे तर अवॉइडच आत्ता केलेले बेटर राहील. आणि जर काही स्टोरी पिकिंगमध्ये जर बघायला मिळालं की जसे सिमेंट, एअरलाईन याच्यामध्ये फोकस I think ठेवायला हरकत नाही. त्याच्यामध्ये जर रिव्हर्सल फॉर्मेशन आली किंवा एक बाउन्स बॅक होताना दिसले मार्केट बरोबर तर जरूर त्याच्यावर फोकस राहील.
केदारजी, तुम्हालाही याच संदर्भातला प्रश्न आहे की या कंपन्यांसंदर्भात अपस्ट्रीम आणि डाऊनस्ट्रीम बद्दल तुमचा व्ह्यू काय आहे? कारण सगळ्याच सेक्टरबद्दल खरं तर आत्ता बोलणं योग्य नाहीये, मात्र या स्पेसिफिक सेक्टरबद्दल तुमचं काय मत आहे?
मी अमोलशी ॲग्री करेन आणि प्रिफरेबली मी you know इन्व्हेस्टर्सना असं सजेस्ट करेन to stay away from this sector. त्याच्यामध्ये दोन महत्वाचे भाग आहेत. एक तर क्रूड ऑइल प्राइसेस जेव्हा खाली येतात त्यावेळेला त्यांचे जीआरएम्स इम्पॅक्ट होतात, वेअरॅज क्रूड ऑइल ज्यावेळेला वरती जातात त्यावेळेला त्यांचे चांगले दिवस येतात, त्याच वेळी त्यांना विंडफॉल गेन टॅक्स लागतो. त्यामुळे त्यांच्याकडे ते दोन्हीकडून कात्रीत सापडल्यासारखं ते क्षेत्र आहे. त्यामुळे मी सजेस्ट करेन की या क्षेत्रापासून दूर राहा. हा, बट याच्यावर डिपेंडंट जसे सेक्टर्स आहेत, जे आता क्रूड ऑइल प्राइस जर खाली आले तर you know jet fuel price जी आहे ती खाली येते, मग त्याचा एव्हिएशन कंपन्यांना फायदा होतो. अगेन सिमेंट, पेंट्स या सगळ्या सेक्टरमध्ये क्रूड एक खूप महत्वाचं असतं. सिमिलरली पॅकेजिंग कंपनीज ज्या आहेत त्याच्यामध्ये क्रूड डेरिव्हेटिव्ह खूप प्रमाणात वापरले जातात. तर अशा सगळ्या क्षेत्रांमध्ये बघणं सोयीस्कर राहील रादर दॅन तुम्ही डायरेक्टली अपस्ट्रीम किंवा डाऊनस्ट्रीम कंपनीजमध्ये इन्व्हेस्टमेंट कराल तर.
बरं केदारजी, तुम्हाला एक थोडासा वेगळा प्रश्न आहे. सगळीच सेक्टर ही सध्याच्या घडीला वेट अँड वॉच स्थितीमध्ये आहेत असं तुमच्यासारख्या तज्ज्ञांचं म्हणणं आहे. मात्र ज्या गुंतवणूकदारांना नव्यानं मार्केटमध्ये यायचं आहे किंवा नव्यानं गुंतवणूक करायची आहे अशा लोकांसाठी आता म्युच्युअल फंड आणि एस आय पी हा चांगला पर्याय आहे का?
की मागेही आपण डिस्कस केलं होतं की it depends on the investors profile. जर तुम्ही पूर्णतः फ्रेश मार्केटमध्ये आलेला आहात, तुमची कुठलीही गुंतवणूक नाही, तर या क्षणापासून तुम्ही you know पंचवीस ते तीस टक्के डायरेक्टली अपफ्रंट लोड करू शकता. बट जर तुम्ही ऑलरेडी मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड आहात you know seventy eighty percent, तर तुम्ही यावेळेला एक पॉज घेण्याची गरज आहे. आणि जर तुम्ही हंड्रेड पर्सेंट इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टेड आहात तर तुम्ही थोडेसे पैसे प्रॉफिट बुक करायला काहीच हरकत नाहीये.
बर
हे शेअर मार्केट आहे, इथे नेहमीच ऑपॉर्च्युनिटी येत राहते. आणि आपण मागचा काही इतिहास जर बघितला तर मार्केट ज्या वेळेला करेक्शन नंतर एक नवीन उभारी घेते त्यावेळेला you know नवीन खेळाडू आणि सगळं काही नवीन असतं.
हम्म
तर त्यामुळे आणि शेवटी बघा, मार्केटमध्ये जोपर्यंत तुम्ही पैसे इनकॅश नाही करत तोपर्यंत ते तुमचे नसतात, त्याचं व्हर्च्युअल प्रॉफिट.
बरोबर.
तर मी हेच सजेस्ट करेन की जर तुम्ही शंभर टक्के इन्व्हेस्टेड असाल तर जिथे तुमचे प्रॉफिट असेल तर ते घ्या, पंधरा वीस टक्के कॅशमध्ये राहायला सध्याच्या परिस्थितीत काहीच हरकत नाही.
धन्यवाद केदारजी, तसंच अमोलजी, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. या कार्यक्रमामध्ये इथेच थांबतोय, मात्र ही पडझड नेमकी का झाली याची कारणं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. कुठली सेक्टर सगळ्यात जास्त बाधित झालेली आहे? खरं तर सगळीच सेक्टर बाधित झालेली आहे, मात्र जास्त फटका कुठल्या सेक्टरला बसला आणि कुठल्या सेक्टरपासून लांब राहावं, गुंतवणूक कशी करावी याचा अंदाज थोडाफार का होईना मात्र गुंतवणूकदारांना या कार्यक्रमाच्या मदतीनं होऊ शकतो. उद्या नेमकं बाजारात काय होणार आहे हे आत्ता सांगणं कठीण आहे. बाजाराची चाल कशी असेल, त्याचा गुंतवणूकदारांनी अर्थ कसा काढायचा आणि गुंतवणूक कशी करायची हे जाणून घेऊया. उद्या भेटणार आहोत, तोपर्यंत पाहत राहा N D T V Marathi.